अनेक शेतकऱ्याकडे आपला माल सुरक्षित ठेवण्यासाठी कुठेतरी जागा कमी असते, यामुळे मोठमोठे अ, गोदाम बांधलेले असतात शासनाकडून. मात्र हिंगोली जिल्ह्यातील महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ एक मी इथं आहे आणि आपण पाहू शकता इथं अनेक शेतकरी इथं आपलं धान्य असो, कडधान्य असो, कोणतेही धान्य आणून इथं साठवून ठेवतात आणि त्याचा मोबदला शासनाला देतात आणि आपलं कुठेतरी अ, धान्य हे सुरक्षित राहावं यासाठी अ, शेतकरी प्रयत्न करतात. मात्र हिंगोली येथील अ, जे इथं जे गोदाम आहे, या गोदाममध्ये महाराष्ट्र राज्य वखारचं महामंडळ आहे, तर हे गोदाम आहे आणि या गोदाममध्ये हिंगोली जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्याचं धान्य भिजून खराब झालेलं आहे. याच विषयावर शेतकऱ्यांनी आज येथील व्यवस्थापकाला अ, निवेदन सुद्धा दिलं आहे. या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. दादा, मला हे सांगा की अनेक शेतकरी दिवस रात्र कष्ट करून आपलं धान्य जे असते घरात कुठेतरी जागा नसते म्हणून अशाच कुठे एखाद्या गोदामात साठवण करून ठेवतो, त्याचा मोबदला सुद्धा दिला जातो. मात्र तुमचं तुमचा माल कसा खराब झाला, नेमकं काय तुमची परिस्थिती आहे?
आमचा माल खराब होण्याचं कारण म्हणजे इथे जे नाफेडच्या मालावर पाणी मारून आमच्या मालाचं नुकसान केलेलं आहे. पहिलंच अं, आसमानी संकट यावर्षी शेतकऱ्यावर आणि इथं वेअरहाऊसमध्ये जर अं, सुलतानी संकट संकट आलेलं आहे आमच्या शेतकऱ्यावर. जरी आमचा वीस बावीस लाखाचं नुकसान झालेलं आहे. इथं आमचे हळद अं, एकशे ऐंशी क्विंटल हळद, जवळपास पन्नास पंचावन्न क्विंटल हरभरा आणि तीस बत्तीस क्विंटल तूर ठेवलेली, हे पन्नास ते पंचावन्न टक्के नुकसान झालेले. याला सर्वस्वी जबाबदार अ, येथलचे साठा अधीक्षक सुशील अ, श्रीखंडे व येथलचे विभागीय अधिकारी आपले लातूरचे अ, निलेश लांडे हे जबाबदार आहेत. या दोन दिवसात जर आमचं नुकसान भरपाई जर नाही करून दिलं तर आम्ही आम्ही कंटाळून आता आत्मदहन करण्यास पुर- तयार आहे.
मला हे सांगा, तुमचं धान्य म्हणजे माल कोणता कोणता ठेवला होता आणि तुमच्या कसं काय लक्षात आलं तुमचं धान्य खराब झालं म्हणून?
आम्ही इथं माल जेव्हा मार्केटला बाहेर काढायचा तेव्हा आमच्या लक्षात आलं, आम्हाला माल विकायचा होता. आमची रब्बी पेरणीसाठी, आमच्या मुलीच्या शिक्षणासाठी, मुलाच्या शिक्षणासाठी आणि आमचे दुसरे व्यवहार करण्यासाठी.
नेमकं तुमचं कोणकोणतं धान्य नेमकं कसं खराब झालं, किती टक्के त्याचं नुकसान झालं? आज जे बाजार भावात भाव आहे, आज त्यांना काय भाव मिळणार त्याला?
पन्नास ते आज आज बाजारभावातून आमच्या पाच ते सहा हजार रुपये हळद घेईल कोणी. आज पंधरा हजार रुपये नंबर एकची हळद चाललेली.
अ, नक्कीच अनेक शेतकऱ्याकडे कुठेतरी धान्य किंवा असो माल असो, शेतीचे माल असो, ते कुठेतरी ठेवण्याची जागा नसते. त्याच्यामुळे अनेक शेतकरी असेच वखार महामंडळाचं अ, गोदाम असो किंवा इतर गोदामात धान्य ठेवतात. मात्र कुठेतरी ते सुरक्षित असलं पाहिजेत. मात्र असं न होता हे धान्य खराब झालं आहे. अ, अजून आपल्यासोबत एक शेतकरी आहे. दादा, तुमचं नाव काय आहे आणि तुम्ही एकंदरीत किती धान्य कुठं ठेवलं होतं आणि ते कसं खराब झालं तुमच्या लक्षात आलं?
माझं नाव गजानन बांगर, मी येथीलच येथील रहिवासी आहे. मी गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून इथे माल साठवणूक करतो. शासनाने जे शेतकऱ्यांसाठी गोदामा माल मालाला योग्य भाव मिळावा म्हणून येथे गोदामाची स्थापना केलेली आहे. पण <clears throat> आम्हाला ज्यावेळेस योग्य भाव मिळतो त्यावेळेस आम्ही हा माल काढतो. आमच्या आम्हाला रब्बी पेरणी आणि दिवाळीसाठी मला पैशाची गरज होती. आम्ही येथे माल काढायला आलो असता येथे आमच्या अशा निदर्शनास आले की नाफेडचा जो माल होता त्याच्या बाजूला आमच्या थप्प्या होत्या. येथील साठा अधीक्षक सुशील श्रीखंडे आणि विभागीय अधिकारी निलेश लांडे यांनी संगनमत करून पाणी मारलं मालावर आणि आमचा माल पूर्ण पाण्याने खराब झाला आणि तो माल आम्ही मार्केटमध्ये दाखवला असता त्याचे सॅम्पल आमच्या मालाला पाच ते सहा हजाराच्या वर भाव मिळेनासा झाला. आम्ही पुण्याला आणि जिल्हाधिकाऱ्याला तक्रार केली. जिल्हाधिकाऱ्यांनी पथक पाठवलं, त्याच्यामध्ये श्रीखंडे हा दोषी निघालेला आहे आणि त्यांच्यावर <clears throat> कारवाई करण्यात यावी असा आम्हाला अहवाल दिलेला आहे. शासनाला पण पाठवलेला आहे. आता आम्ही दोन महिने झाले न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. आम्हाला दोन महिन्यापासून न्याय मिळेनासा झाला. शेवटी कंटाळून आम्ही आज येथील साठा अधीक्षक नवीन आलेले आहेत त्यांना निवेदन दिले आहे आणि जर दोन दिवसात आम्हाला मालाची नुकसान भरपाई नाही मिळाली तर आम्ही आत्मदहन करणार आणि त्याला जबाबदार श्रीखंडे आणि लांडे हे दोघ जण जबाबदार राहतील.
नक्कीच आपण जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली, त्याच अतिवृष्टीतून कुठेतरी जीवाच्या पार हाताच्या फळाप्रमाणे जे माल त्यांनी वाचवला शेतकऱ्यांनी आणि तेच धान्य कुठेतरी चांगलं राहावं यासाठी त्यांनी गोदामात माल ठेवला, मात्र हेच माल सुद्धा खराब झालेला आहे. सध्या जर बघितलं तर तर रब्बी पिकेची पेरणी होत आहे, मात्र ह्याच पेरणीसाठी यांनी हा माल विक्री करण्यासाठी तर आले असता हा धान्य खराब झाल्याचं इथं निदर्शनास आलं आहे. अजून आपल्यासोबत शेत हातामध्ये सोयाबीन आहे. आपण पाहू शकतो की घरामध्ये कुठेतरी साठवण ठेवायसाठी सोयाबीन असो, तूर असो, हरभरा असो, हे घरात जागा नसते म्हणून अनेक शेतकरी वखार महामंडळाचे महामंडळाचे गोदाम असो किंवा इतर काही गोदाम असो त्या गोदामात माल ठेवतात. शासनानं मोठा असा मोठमोठाले गोदाम कुठेतरी शेतकऱ्याचा माल सुरक्षित राहावासाठी बांधून टाकले. मात्र आपण जर बघितलं तर हे सोयाबीन चक्क सडलं आहे आणि या सोयाबीनला आज सध्या चार हजार क्विंटल जरी भाव मिळत असेल तर मात्र हा खराब झालेला सोयाबीन दोन हजार पण कोण घेणार नाही अशी परिस्थिती सध्या दिसून येत आहे. दादा, नेमकं हे तुम्ही कुठलचे आहात, तुमचं गाव काय आहे आणि हे धान्य किती ठेवलं आणि कसं तुमचं खराब झालं, तुम्हाला कसं लक्षात आलं?
मी हिंगोलीचाच आहे. दिलीप, माझं नाव दिलीप धनाजी कुटे आहे आणि माझा माल इथं साडेचारशे क्विंटल सोयाबीन आहे. पूर्ण खराब म- माल झालेला आहे आणि या यायचं यायचं जे मा मालाचे पाणी मारून माल खराब झाला, हे पन्नास टक्के माल खराब पूर्ण झाला.
तुम्ही काही एक सांगा की आपण शेतीमाल जे असतो त्याला कुठेतरी पाणी लागलं नाही म्हणून आपण इथं कुठेतरी आणून सुरक्षित होतो, मात्र इथं असा काय प्रकार घडला की जेव्हा पाणी मारलंय म्हणून तुमचं धान्य खराब झालं?
इथं हे नाफेडच्या मालावर यानं या साठा अध्यक्षानं पाणी मारलेलं आहे. साठा अध्यक्षानं पाणी मारलं आणि हे पूर्ण माल अर्धाच्या वर खराब झालेला आहे.
नेमकी तुमचं आज जे निवेदन दिले त्या निवेदनात काय म्हटलेलं आहे आणि तुम्ही काय करणार, पुढचं आंदोलनाची भूमिका काय असणार?
आम्ही दो आम्हाला नाही नाही भेटला तर आम्ही दोन दिवसात दोन तीन दिवसात आत्मदहनाचा विषय करू शकतो आम्ही.
नक्कीच आपण जर बघितलं या शेतकऱ्यांचे वखार महामंडळाचं जे इथं गोदाम आहे त्या गोदामात कुठेतरी माल साठवला होता, ते माल खराब झाला म्हणून आज शेतकरी अं, परेशान झाले आहेत आणि आज इथं येऊन आत्मदहनाचा त्यांनी इशारा दिला आहे. आपल्यासोबत एक अजून एक शेतकरी आहे. दादा, तुमच्या हातामध्ये काय आहे नेमकं आणि कशासाठी तुम्ही आलात?
हळद आम्हाला जागा नव्हती ठेवायला म्हणून सने आम्ही हळदी आणून ठेवली. दहा पंधरा वर्ष झाले आम्ही ह- हळद आणून ठेवतो असतो. केव्हाही असा कीड लागली नाही. ही ती कीड म्हणजे कोणी फुकट भाव विचारणं झाले. हं, आता हे आत्महत्या करायची वेळ आली नाही तर काय झाले?
नेमकं हे कुठून आणलं तुम्ही हे? आणि
हे आम्ही सावा हे रामेश्वर लक्ष्मण शिंदे सावा साव्याहून आणलेली. हे हे पहा नेमका सगळा बुका झालेला आहे. आता याला काय करावंच काय काय समज.
ही जे तुम्ही हातामध्ये हळद आणली ही कुठून आणली तुम्ही?
हे आपल्या या अं, याच्यातून आणले गोदामातून.
म्हणजे तुमचे जे हळद ठेवलेली आहे त्या हळदमधून असंच अं, बुका झालेला आहे,
गोदामातून त्याचे ते असे हं सगळं सगळा बुक्का झाला, बुक्का सांगितलं. हे किडे ह्यांचे, हे पहा, हे बघा, हे काय करावं त्याच्यात?
म्हणजे त्या हळदीला किडा लागलेला असं म्हणावं लागेल.
हे स- सगळा हळदीला किडा लागला आणि काही कोणी फुकट भाव कोणी विचारणं झाले. हे पहा ना, एकदा सगळा बुका बुका झालेला आहे. काय करावं? जागा नाही म्हणून इथं आणून ठेवलं तर इथं तसं झालेलं आहे. हं? या म- हे म- यानं ने- श्रीखंडेनं हे करायला पाहिजे होतं, पण ते सगळं काय हे सगळं सत्यानाश करून टाकलेलं आहे. असा कधीही नाही झालेला आहे मला. हं?
नक्कीच आपण जर बघितलं तर शेतकऱ्याचा माल कुठेतरी सुरक्षित राहावा यासाठी शेतकरी गोदामात माल आणतात, मात्र या गोदामात म- सुद्धा शेतकऱ्यांचा माल सुरक्षित नसल्याचं आपण दिसून येत. आपल्यासोबत अजून एक शेतकरी आहे. दादा, तुम्ही आज इथं आलात, निवेदन दिलं, नेमकं काय मागणी आहे शासनाकडे तुमची?
आमची मागणी, आमच्या मालाला आमचे जे नुकसान झालेले आहे त्यांची नुकसान भरपाई आम्हाला भेटण्यात यावं आमची. माझं नाव गणेश सीताराम जगताप, माझी हळद आहे साठ क्विंटल. जे नुकसान झालं ते आमचं नुकसान भेटण्यात यावं, ही आमची मागणी आहे. नाही भेटत आम्ही आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे ऑफिसला.
तुम्ही इथं जे माल साठवला होता किती दिवस झाले वाट साठवून, नेमकं खराब होण्याचं काय कारण आहे?
हा, पाच सहा महिने झाले आमचे माल माल अं, औषध ठेवलं नाही, पाणी मारलं, त्याच्यामुळे आमची माल खराब झाली. निर निष्काळजीपणा केला माल औषध नाही त्याच्यामुळे आमची माल खराब झाली.
म्हणजे नेमकं किती टक्के तुमचा माल खराब झाला? आजच्या बाजार भावात त्याला काय भाव मिळणार आता बाहेर?
पन्नास टक्के माल खराब झालाय. आजच्या मालाच्या आमचं पाच सहा हजार नुकसान आहे क्विंटल मागं. आम्हाला नुकसान, आमची नुकसान भरपाई भेटण्यात यावं. पाच सहा हजार रुपये क्विंटल माग नुकसान आहे आमची पर क्विंटल मागे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर हळद असो, सोयाबीन असो, तूर असो, हे शेतकऱ्यांनी इथं आणून ठेवलेलं आहे. मात्र कुठेतरी अ, त्याचं योग्य नियोजन न केल्यामुळे शेतकऱ्यांचा माल खराब झालेला आहे. आज जर बघ बाजारभाव जर पाहिलं तर पन्नास टक्के यांच्या मालाचं नुकसान झालेलं आहे. किंवा आता हळदीला जर चौदा हजार जरी भाव मिळाला तर इकडे सात हजार रुपयाला हळद विक्री करण्याची शे- शेतकऱ्याला इथे वेळ आली आहे. पहिला शेतकरी आसमानी सुलतानी संकटाने परेशान आहे. आता रब्बी पिकाची पेरणी करावी, हे माल काढायला कुठेतरी या मालातून दोन पैसे मिळतील आणि आपण पेरणी करावी यासाठी या शेतकरी इथं आले असता यांचा गोदामातील माल खराब झाला आहे. आज यांनी इथले जे साठा अधीक्षक आहेत त्यांना निवेदन दिलं आहे आणि आम्हाला भरपाई करण्याची मागणी दिली आहे. दोन दिवसात जर आम्हाला भरपाई नाही दिली दिल्यास आम्ही आत्मदहनाचा इशारा शेतकऱ्यांना दिला आहे. आता शासन या शेतकऱ्यांना कशी नुकसान भरपाई देणार हे पाहण्याचं महत्वाचं ठरणार आहे. फारुख शेख, Lokmat डिजिटल, हिंगोली.